नमस्कार, आज आहे तिलकुंद चतुर्थी म्हणजेच श्री गणेश जयंती. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. याच दिवसाला तिलकुंद चतुर्थी असं म्हणतात. आज गणेश जयंतीच्या निमित्ताने गणपती बाप्पांची उपासना केल्याने सर्व संकटं दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. पांढरे तीळ आणि कुंदाची फुलं अर्पण करण्याची परंपरा अनेक भागांमध्ये आहे. माघ महिन्यात तिळाचं सेवन आणि तिळाचं दान आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचं पुण्य मिळतं असं शास्त्रात सांगितलं आहे. माघ महिन्यातील गणपती जन्म उत्सव म्हणून साजरा केला जातो. कश्यप ऋषी आणि माता आदिती यांच्या पोटी याच तिथीला गणरायांनी जन्म घेतला होता. दुष्ट देवांतक आणि नरांतकाचा वध करण्यासाठी हा अवतार झाला होता अशी आख्यायिका आहे. आता आज आपल्याला आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी कोणते उपाय करायचे हे आज आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी पूजा कशी करायची हे पाहूयात. आज आपल्याला दिवसभरात केव्हाही पूजा केली तरी देखील चालेल. पूजा करण्यापूर्वी आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे आणि पूजेचा आणि व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. पाटावर लाल वस्त्र अंथरून त्यावर बाप्पांची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करावा. बाप्पांना कुंदाची फुलं किंवा लाल फुलं अर्पण करावीत. बाप्पांना सिंदूर आणि दुर्वा अर्पण कराव्यात. या दिवशी तिळगुळ किंवा तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा लागतो. त्यानंतर ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत आरती करावी. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपल्याला तिलकुंद चतुर्थीच्या निमित्ताने बाप्पांची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर माघी उत्सव ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे सुद्धा गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. आता पाहूयात मनोकामनापूर्तीसाठी कोणते उपाय केले जातात. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे अडथळा दूर करणारे श्री गणेश या उपायाने प्रसन्न होऊन सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यासाठी बाप्पांना एकवीस दुर्वा, दोन शमीची पानं, दोन बेलाची पानं हा अगदी सोपा उपाय आपल्याला आज करायचा आहे, ज्याने बाप्पा प्रसन्न होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं. दुर्वा श्री गणेशाला अतिशय प्रिय आहेत, कारण दुर्वामध्ये अमृत असतं. गणपती बाप्पांना किमान एकवीस दुर्वा दोन शमीची पानं आणि दोन बेलाची पानं नक्की अर्पण करावीत. गणपती बाप्पांना तुळशीची पानं अर्पण करू नयेत. सर्व अडथळे, संकट, विघ्न दूर करणाऱ्या गणपती बाप्पांसाठी सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे आई वडिलांची सेवा. आपले आई वडील, सासू सासरे यांची सेवा जे कोणी करतात त्यांनाच बाप्पा आपली भक्ती देतो. जेव्हा आपण घरातील आपल्या वयस्कर आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा, मोठ्यांचा, थोरांचा मान राखतो, आपण त्यांचा आदर करतो, तेव्हा आपण निरोगी बनतो. त्याचबरोबर माहेरच्या किंवा सासरच्या मंडळीसोबत तीर्थयात्रा केल्याने व्यक्ती निरोगी बनतो असं मानलं जातं. या दिवशी झाडं लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे आज आपल्याला तिलकुंद चतुर्थीच्या निमित्ताने एक तरी झाड अवश्य लावायचं आहे. आपल्या संपूर्ण जीवनामध्ये किमान एकशे आठ झाडे लावावीत आणि मुलांप्रमाणे त्यांचं संगोपन करावं. शक्य असल्यास आज आपल्याला माघी गणेश जयंतीला एकतरी झाड लावायचंच आहे. हे शुभ कार्य आपल्या हातून घडल्यानंतर गणपती बाप्पा आपल्यावर नक्कीच कृपा करतील. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे गणपती बाप्पांना लाडू खायला खूप आवडतात. तर मग आजच्या दिवशी गणपती बाप्पांना तिळाचे लाडू आपण अर्पण करू शकतो किंवा तिळाचे मोदक तुम्ही बनवू शकता. तिळाच्या लाडूचा किंवा मोदकांचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतील. त्यानंतर आपल्याला आपल्या मनात जी काही इच्छा असेल, आपली मनोकामना असेल ती पूर्ण करून घेण्यासाठी गणपती बाप्पांच्या मंदिरात किंवा ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे त्या ठिकाणी जाऊन बाप्पांना मोदक किंवा तिळाचे लाडू अर्पण करावे. मूग डाळीचे लाडूसुद्धा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे जेव्हा आपण घरात गणेशाची पूजा करू तेव्हा एकवीस किंवा पंधरा लाडू दक्षिणासह गरजू व्यक्तीला दान करावेत. याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा उपाय आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. आणि तो उपाय म्हणजे आपल्याला आज दिवसभरात केव्हाही, अगदी रात्री हा उपाय केला तरी देखील चालेल, आपल्याला गणपती बाप्पांच्या नामाचा जप करायचा आहे. आज दिवसभर शक्य तेवढा वेळ तुम्ही नामजप करू शकता. रात्री झोपताना देखील तुम्ही नामजप केल्याने तुमच्या मनालाही शांती मिळेल आणि तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तुमचे सकारात्मक विचार वाढतील, नकारात्मक विचार कमी होऊ लागतील. गणपती बाप्पांकडून आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी नामस्मरण हा खूप प्रभावी उपाय आहे.
आज आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या वस्तूंचं दान करायचं आहे. यामुळे विघ्न दूर होऊन सुख समृद्धी येईल. तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील. गणेशाच्या कृपेने तुमचं आयुष्य आनंदाने फुलून जाईल. अशा प्रकारे आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आपल्याला हे काही सोपे सोपे उपाय करायचे आहेत. हे उपाय तुम्ही अगदी रात्री केले तरी देखील चालेल. मी सांगितलेले हे सर्व छोटे छोटे उपाय जर तुम्हाला आवडले असतील तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर आज श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने हे सर्व उपाय करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.